श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. नवरात्र उत्सव सुरू झाला आहे. प्रतिपदा ते नवमी अशा नऊ दिवसांत आदिमायेच्या विविध नऊ स्वरूपांचे पूजन, नामस्मरण, उपासना, जप, भजन, कीर्तन केले जाते. पूर्वीपासून नवरात्र साजरी करण्याची प्रथा आहे. चार ऑक्टोबरला navratrichidusrimaal असून दुर्गादेवीचे द्वितीय स्वरूप ब्रह्मचारिणी देवीला समर्पित आहे. ब्रह्मचारिणी देवीची महती, मंत्र, या दिवशी नैवेद्य कोणता अर्पण करावा, तसेच कोणत्या फुलांची माळ अर्पण करावी, तसेच या दिवशी उपाय व सेवा कोणत्या कराव्यात याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. navratrichidusrimaal दुर्गादेवीचे द्वितीय स्वरूप ब्रह्मचारिणी देवीला समर्पित आहे. येथे ब्रह्मा या शब्दाचा अर्थ तपस्या आहे. ब्रह्मचारिणी म्हणजे तपाचे आचरण करणे. वेदस्तवम तपो ब्रह्म म्हणजे वेद, तत्व आणि ताप हे ब्रह्म शब्दाचे अर्थ आहेत. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी या मातेची पूजा केली जाते. ब्रह्मचारिणी देवीच्या पूजनाने मनुष्याला भक्ती आणि सिद्धी दोन्हींची प्राप्ती होऊ शकते असं सांगितलं जातं. हजारो वर्ष अत्यंत कठोर तपाचरण केल्यामुळे दुर्गादेवीच्या या स्वरूपाला ब्रह्मचारिणी असं नाव पडलं. देवीने कठोर तपश्चर्या करून महादेव शिवशंकराला प्रसन्न करून घेतले. ब्रह्मचारिणी देवीच्या शुभ आशीर्वादामुळे तप, जप, ज्ञान, वैराग्य, त्याग, संयम आणि धैर्य प्राप्त होते असे म्हणतात. ब्रह्मचारिणी देवीचे स्वरूप पूर्ण ज्योतिर्मयी आणि अत्यंत भव्य असून देवीच्या उजव्या हातात जपमाळ आणि हातामध्ये कमंडलू आहेत. मुखमंडल तेजोमय असून हस्तबंध आणि बाजूबंद कमळपुष्पांनी सुशोभित आहेत. ब्रह्मचारिणी देवी भक्तांना अनंत फळे देणारी आहे. तिची उपासना केल्याने मनुष्याच्या तप, त्याग, वैराग्य आणि संयमात वाढ होते. आजच्या काळात तपाचा अर्थ कठोर मेहनत असाही होऊ शकतो. रोजचं जीवन जगताना कठोर मेहनत आणि प्रसंगी संयम खूप महत्त्वाचा आहे. नवरात्रीच्या दुसऱ्या माळेची पूजा करताना ब्रह्मचारिणीचे सर्व गुण आपल्यात येवो हीच त्या आदिमायेकडे आपण प्रार्थना करायची आहे. आता या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आंघोळ करताना आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद आपला गुरुग्रह बळकट करत असते. तसेच माता लक्ष्मीला देखील हळद अत्यंत प्रिय आहे. भगवान विष्णूंना देखील हळद आकर्षित करत असते. आता त्यानंतर गंगाजल देखील टाकावे. या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे. पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच या दिवशी शुक्रवार आहे आणि शुक्रवार माता लक्ष्मीचा वार आहे. मग आपण या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गुलाबजल टाकायचं आहे. आता जर गुलाबजल नसेल तर तुम्ही तुमच्याकडे असणारं सुगंधित द्रव्य देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. आता या तीन वस्तू अगदी घरातील प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे, मग लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो. तसेच या वस्तू टाकत असताना आपल्याला एका मंत्राचा जप देखील करायचा आहे. तर तो मंत्र असा आहे की गंगेच यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु.
आपण आंघोळ करत असतो तेव्हा देखील हा मंत्र म्हणू शकतो किंवा जर तेव्हा म्हणणे शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकत असतो तेव्हा जरी या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. तसेच ज्या मुला मुलींना व्यवसायामध्ये नोकरीमध्ये अडचणी अडथळे येत असतील तर अशा व्यक्तीने आंघोळीच्या पाण्यामध्ये रोज दोन थेंब मध टाकायचे आहे आणि त्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. यामुळे व्यवसाय संबंधित असलेले सर्व प्रश्न सुटतात. तसेच नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल तर ते देखील आपल्याला मिळते किंवा नोकरी मिळत नसेल तरी पण तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब मध ही नक्कीच टाकू शकता. आता या दिवशी आपण पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. या देवीचा आवडता रंग पांढरा आहे. पांढरा रंग हा आयुष्यात संयम शिकवतो आणि हिंसेला परावृत्त करतो. या दिवशी पांढरा, फिकट पांढरा, पिंगट रंगाची वस्त्रे आपण परिधान करू शकतात. ब्रह्मचारिणी देवीने तप करताना अन्न पाण्याचाही त्याग करून निर्जळी तपाचरण केले. सर्व देवतांनी आणि ऋषीमुनींनी देवीला महादेव शिवशंकर पती म्हणून प्राप्त होण्याचे वरदान दिले. ब्रह्मचारिणी देवीच्या पूजनाने सुख, शांती, समृद्धी प्राप्त होते. विवाहात येणाऱ्या समस्या अडचणी दूर होतात अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. ब्रह्मचारिणी देवीला केवळ साखर किंवा मिश्रीचा नैवेद्य दाखवला तर देवी प्रसन्न होते असे म्हणतात. एकाग्र चित्ताने केलेल्या पूजनामुळे तणाव, चिंता दूर होऊन प्रसन्नता, निष्ठा, आत्मविश्वास आणि ऊर्जेचा विकास होतो. यश व प्रगतीचे मार्ग प्रशस्त होतात. आता या दिवशी माता दुर्गाला अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर यांसारख्या पांढऱ्या फुलांची माळ देखील तुम्ही अर्पण करू शकता. अगदी माळ अर्पण करणे शक्य नसेल तर तुम्ही फुले देखील माता लक्ष्मीला अर्पण केली तरी पण चालेल. अगदी तुमच्या घरामध्ये तुम्ही घटस्थापना केली असेल किंवा नसेल किंवा अखंड दिवा प्रज्वलित केला असेल किंवा नसेल तरी पण आपल्याला हे फूल जरूर अर्पण करायचं आहे. मग तुम्ही मोगऱ्याचं फूल हे सहज माता लक्ष्मीला अर्पण करू शकता. आता उद्या आपल्याला कुंकुमार्चन देखील करायचे आहे. मग तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र असेल तर त्यावरती तुम्ही कुंकुमार्चन करू शकता किंवा अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर त्यावरती केले तरी पण चालेल किंवा जर माता लक्ष्मीची मूर्तीही तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही सुपारीला माता लक्ष्मीचे प्रतीक समजून त्यावरती देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन करणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. उद्या शुक्रवार देखील आहे. कुंकुमामध्ये शक्तितत्व आकर्षित करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते असे मानले जाते. कुंकुमार्चन सुरू असताना देवीची शक्ती त्या कुंकुमामध्ये उतरली जाते. ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. मूळ कार्यरत शक्तितत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून निर्माण झाली आहे. शक्तितत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने करण्यात येते. कुंकवातून प्रक्षेपित होणाऱ्या ग्रंथलहरींच्या सुवासाकडे ब्रह्मांडातील शक्तितत्वाच्या लहरी अल्प कालावधीत आकृष्ट होत असल्याने मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक तसेच देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंधलहरींचे प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवी पूजेत अग्रगण्य स्थान दिले आहे. आता आपण उद्या घरामध्ये कुंकुमार्चन करायला विसरायचं नाही. तामणामध्ये देवीची मूर्ती किंवा प्रतिकात्मक मूर्ती घ्यावी.
पळीने पाणी घालून शुद्ध करून घ्यावे. देवीचे आव्हान करून पूजन सुरू करावे. लाल रंगाचे फूल वाहावे. धूप दीप लावावा. देवीचा नाम जप करत चिमूटभर कुंकू वाहावे. कुंकू वाहून झाल्यावर देवीची आरती करावी. दुसऱ्या दिवशी मूर्तीला पहिल्या स्थानी स्थापित करावे आणि वाहिलेले कुंकू एका डबीत भरून ठेवून दररोज कपाळावरती लावावे. आपण हे कुंकू कुणालाही द्यायचं नाही, कारण की हे आपल्या सौभाग्याचं रक्षक आहे असे म्हणतात. अगदी नवरात्रीच्या काळामध्ये आपण रोज देखील कुंकुमार्चन करू शकता. मग रोज नवीनच कुंकू घ्यायचं का, तर असेही काही नाही. आपण जे रोज कुंकुमार्चन केले होते तेच कुंकू घेतले तरी पण चालेल, पण आपल्याला हे कुंकू जपून ठेवायचं आहे, दुसरे कुठेही टाकायचं नाही. फक्त आपल्याला देवपूजेमध्ये हे कुंकू वापरायचं आहे. आपण स्वतःच्या कपाळाला हे कुंकू लावावं. अगदी वर्षभर जरी तुम्ही हे कुंकू वापरलं तरी पण चालेल. आता उद्या आपल्याला एक उपाय करायचा आहे किंवा जर तुम्हाला आज करणे शक्य असेल तरी पण तुम्ही हा उपाय करू शकता. तर या उपायामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थायी स्वरूपामध्ये राहते. आपल्या घरामध्ये जो काही पैसा येतो तो पैसा देखील स्थिर राहतो, वायफळ कुठेही खर्च होत नाही आणि पैसा येण्याचे मार्ग देखील आपल्याला उपलब्ध होतात. तर यासाठी आपल्याला दोन बत्तासे घ्यायचे आहे आणि दोन लवंगा घ्यायचे आहे. लवंगा या साबूत असाव्या, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे. अशा दोन लवंगा घ्यायच्या आहे आणि भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. आता आपल्याला दोन बत्तासे, दोन लवंगा आणि भीमसेनी कापूर एका वाटीमध्ये ठेवायचं आहे किंवा कापूर जाळण्याचं भांडं असेल तर त्यामध्ये ठेवलं तरी पण चालेल. आणि आपल्याला हे घरामध्ये जाळायचं आहे. माता लक्ष्मीसमोर आपल्याला याचा जाळ करायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते. माता लक्ष्मीच्या आगमनासाठी हे जाळले जाते अशी मान्यता आहे. आता हे जळून झाल्यानंतर हे जे काही अर्धे लवंग राहतील किंवा अर्धे बत्ताशा राहतील तर हे तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. तसेच आपण माता ब्रह्मचारिणीची पूजा करत असतो, सेवा करत असतो तेव्हा आपल्याला स्क्रीनवरती जो मंत्र दिसत आहे त्या मंत्राचा जप हा करायचा आहे. हा मंत्र तुम्ही या दिवशी एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. यामुळे ब्रह्मचारिणी मातेचा तुम्हाला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.